सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज 9 जुलै 2024 रोजी आजच्या दिवसापासून वंचित बहुजन आघाडी हडपसर विधानसभा मतदारसंघातील आमच्या भगिनी आदरणीय शालिनीताई भडके या लष्कर पाणी पुरवठा विभाग कार्यालयासमोर आमरण उपोषणाला या बसलेल्या आहेत. यामधली प्रामुख्याने मागणी अशी आहे की रामटेकडी परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी पाणी पुरवठा हा तेथील नागरिकांना होत नाही आहे. याच्याबाबत शालिनीताई भडके असतील, जीवन ताते भडके असतील व मिलिंद सरवदे असतील व त्यांच्या समवेतील विधानसभेतील इतर काही पदाधिकारी कार्यकर्ते असतील, हे गेल्या एक वर्षापासून या गोष्टीचा पाठपुरावा करत आहेत व इथले संबंधित जे पाणी पुरवठा अधिकारी असतील त्यांना निवेदन देऊन त्यांच्याकडे तक्रारी देण्याचं काम या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे हे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते करत आहेत. पण कुठेतरी येथील जे अधिकारी कर्मचारी आहेत हे या गोष्टीला जाणीवपूर्वक कानाडोळा करीत आहेत.